ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 23 फेब्रुवारी 2024 शुक्रवार, माघ मास शुक्ल पक्ष चतुर्दशी, अश्लेषा नक्षत्र, शोभन योग आणि वणिजकरण. चला तर सुरू करूया 12 राशीचे भविष्य कथनाला. मेष राशी, आज शक्यतो मोजकेच बोला किंवा नको तिथे बोलूच नका, कारण काय होणार आहे, आपल्या अर्थाचा अनर्थ होणार आहे, त्यामुळे शक्यतो मौन धारण करा. वृषभ राशी, अनुकूल दिवस असेल, वेळेचा सदुपयोग करून घ्या. मिथुन राशी, धार्मिक कार्यासाठी धन खर्च कराल, त्यामुळे त्याचे आपल्याला आत्मिक समाधान लाभेल. कर्क राशी, अचानक लांबचे प्रवास करावे लागेल, प्रवासातून आपल्याला लाभ होईल, नवीन ओळखी सुद्धा होतील. सिंह राशी, कायद्याच्या चौकटीत राहून कामे करा, अनैतिकता ही नुकसानदायी ठरू शकते, काळजी घ्या. कन्या राशी, शारीरिक पीडा दूर होईल, उत्तम स्वास्थ्य लाभेल, आरोग्य छान असेल आज. तूळ राशी, आधी केलेल्या निस्वार्थ कामाचे आज आपल्याला फल प्राप्त होईल. वृश्चिक राशी, चुकीच्या वेळी केलेल्या आहार विहाराचा आज आपल्याला त्रास होऊ शकतो, असे आहार विहार आपल्याला नुकसानदायी ठरू शकते, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या. धनुराशी, एखादी चिंता मिटेल, मानसिक शारीरिक त्रास जो आपल्याला होत होता तो कमी होईल. मकर राशी, प्रिय व्यक्तींची भेट होईल, त्यांच्यासोबत आज आपण वेळ आनंदात घालवाल, समाधान लाभेल. कुंभ राशी, प्रिय व्यक्तींकडून आज आपल्याला सप्रेम भेट मिळेल, लाभ होईल, वातावरण सुद्धा आपले आजचे आनंदी असेल. मीन राशी, लांबचे प्रवास लाभदायी ठरतील, मौल्यवान वस्तू खरेदी करता येईल. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी हितकारी ठरो. चला तर उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.